कमल फुल तलात पाणी डुलावर कमल फुल. चंपा सासरा बोलल जरा ऐकून घेजो, चंपा सासरा बोलल जरा ऐकून घेजो.
palghar भागात 13 प्रकारच्या वेगवेगळ्या बोलीभाषा बोलल्या जातात. यात कोकणी, वारली, कातकरी या बोली जास्त प्रमाणात बोलल्या जातात. पण शाळेत जाणाऱ्या आदिवासी मुलांना मात्र मराठीतून शिक्षण घ्यावं लागतं. घरात, समाजात एक आणि शाळेत दुसरीच भाषा, यामुळे या मुलांना शिक्षण नीरस वाटू लागतं आणि ही मराठी बोली भाषांसाठी मारक ठरते.
आदिवासी समाजाच्या 13 जाती या ठिकाणी आहेत आणि 13 जातीतील या ठिकाणी जर बोलीभाषेत त्यांना जर शिकवलं तर त्यांना जास्तीत जास्त चांगलं म्हणजे समजेल आणि आनंददायी पद्धतीने ते शिक्षण घेऊ शकतील. परंतु ही भाषा आज कुठेतरी संपत चाललेली आहे आणि संपत चालल्यामुळे त्या भाषेला विसर पडलेला आहे. कुणीतरी या भाषेचा उगवता तारा आहे किंवा नाही हे समजायला मार्ग नाही.
या मुलांना मराठी भाषा समजायला फार कठीण जाते. काही शब्द तर या मुलांनी पहिल्यांदाच ऐकलेली असतात. बोलताना किंवा उत्तरं देताना एखादा शब्द जरी आदिवासी भाषेतला आला तर आपली खिल्ली उडवली जाईल की काय अशी भीती सतत या मुलांना वाटत असते.
आमची भाषा कोकणा आहे. आम्ही रोज शाळेत येतो ना, आम्हाला सगळी मराठीमधून शिकवते, तर आम्हाला आखा आमच्या भाषेत शिकवायला पाहिजे. ते आम्हाला आखा समजला असता तर आखे जना आखी शिकली असती, तर आखा आमच्या भाषेत सांगत तर आखा आम्हाला शब्द समजत, तठं मराठीत सांगत तर काही आम्हाला समज नाही. दुसरा समजत ते लक्षात ठेवतो, दुसरा नाही ते मग तसाच राहतं. मग घरी जाऊन विचारतो आई बाबासलं काय काय ते सांगला ते काय, तर मग घरचे माहीत राहतं तर ती सांगते, नाही तर नाही सांगत. मग दुसऱ्याला विचारायला जातो, मग काही एक सांगते ते येतं तर मग ठेवतो.
मला किंवा दुसऱ्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये शिकवले असल्यामुळे जास्त करून समजत नाही. यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये किंवा अडचण येते. तेव्हा सर्व मुलांना किंवा मुलींना कळावं म्हणून त्यांना गावठी किंवा वारली भाषा किंवा कोकणा म्हणजे ज्या ज्या प्रकारची भाषा येत असेल त्या प्रकारे मुलांना शिकवले पाहिजे.
वर्गात बोलताना आणि शिकताना मराठी भाषेसोबतच आदिवासींच्या बोलीभाषांचा समावेश असेल तर या मुलांना शिकणं सुकर होईल आणि या बोलीभाषाही वाचतील असं तज्ज्ञांचं मत आहे.
मराठी भाषा फुलली पाहिजे, वाढली पाहिजे. माझं असं मत आहे की अभ्यासक म्हणून की खऱ्या अर्थाने जर बोलीभाषा ज्या आहेत यातले शब्द जर आपण त्या मराठी भाषेमध्ये आणले किंवा मराठी भाषा जर शृंगारायची असेल, मोठी करायची असेल तर गावठी भाषेतले जे शब्द आहेत, बोली भाषेतले जे शब्द आहेत ते शब्द खऱ्या अर्थाने आपल्या प्रमाण भाषेत यायला पाहिजे.
महाराष्ट्रात कोसाकोसावर बोली बदलते. जेवढी प्रमाण मराठी भाषा बोलली जाते त्यापेक्षा महाराष्ट्रातल्या त्या त्या भागातील बोलीभाषांचा वापर जास्त केला जातो. या बोलीभाषांचंही आपलं स्वतःचं वेगळं वैभव आहे आणि म्हणूनच मराठी, इंग्रजी किंवा इतर भाषा शिकताना त्यांची गळचेपी होता कामा नये. Vijay Raut, ibnlokmat, Palghar.